नमस्कार. आता ज्या येऊ घातलेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या ज्या निवडणुका आहेत त्याच्यामध्ये जो आपला राज्यामध्ये फॉर्म्युला आहे महाविकास आघाडीचा, त्याच्यामध्ये जे मित्र पक्ष आहेत काँग्रेससोबतचे, जसे भारतीय शेतकरी कामगार पक्ष आहे, शिवसेना, उबाठा आणि इतर जे आपले शरद पवार राष्ट्रवादी, असं ह्या सर्वांनी एकत्रित येऊन ह्या निवडणुका लढवण्याचं म्हणजे तसं रायगड जिल्ह्यात देखील तसं चित्र राहील असा म्हणजे अंदाज आहे. आणि काँग्रेस तर जास्तीत जास्त आता ज्या ज्या ठिकाणी ताकद आहे त्या ठिकाणी उमेदवार उभे करणारच आहे, जिल्हा परिषदेला पण आणि पंचायत समितीला पण.
आणि एकूणच आपण बघतोय की नगर परिषदेमध्ये अलिबागच्या शेतकरी कामगार पक्षानं मुसंडी मारलेली आहे, मात्र साथ जी आहे महत्त्वाची ती काँग्रेसची लाभलेली आहे आणि महाविकास आघाडी म्हणून आपण त्या ठिकाणी लढलात, कशा पद्धतीनं त्या सत्तेमध्ये काँग्रेसला वाटा मिळेल? जयंतभाईंनी देखील या ठिकाणी शब्द दिला होता, तो शब्द नेमका काय आणि कशी पूर्तता होईल, काय अपेक्षा आहे?
त्याच्यामध्ये काय झालेलं, अलिबागची जी नगरपालिका आहे ही शेतकरी कामगार पक्ष आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेस असे एकत्र लढलो आणि त्याच्यामध्ये खरं तर आम्हाला 3 सीट देणार होते, पण त्याच्यानंतर वाटाघाटी होऊन 2 सीटवर आलं आणि 2 सीटमध्ये जी निवडणूक झाली त्याच्यामध्ये एकूण 20 जे आपले नगरसेवक होते त्याच्यात 17 जे आहेत ते शेतकरी कामगार पक्ष आणि काँग्रेस पक्षाच्या आघाडीचे नगरसेवक निवडून आले आणि ज्या थेट नगराध्यक्ष आहेत अक्षया नाईक या शेतकरी कामगार पक्ष आणि काँग्रेस आघाडीच्या नगराध्यक्ष म्हणून ते आता विराजमान झालेले आहेत. आणि जे आपण प्रश्न विचारला जयंतभाईंनी काय कबूल केलं, तर ती वाटाघाटी अशीच होती का जी 3 सीट मागत होतो तिथे त्यांनी शेवटच्या क्षणाला म्हटलं की बाबा आता थोडंसं कठीण आहे. मग त्यावेळेला जे आमचे निरीक्षक आलेले त्या निरीक्षकांसमोर त्यांनी सांगितलं की जो उपनगराध्यक्ष जे पद आहे हे आम्ही तुम्हाला काँग्रेसला देऊ आणि ते त्यांनी कबूल केले. परवा देखील एका कार्यक्रमामध्ये वाढदिवसाच्या ते आले होते, त्यावेळी देखील त्यांनी सांगितलं की आम्ही आता जे उपनगराध्यक्ष पद आहे, कारण आता काँग्रेसचं तसं जर बघितलं तर माझा एक भाऊ जो आहे लहान समीर ठाकूर, त्याला होनीशेठ बोलतात, तो अलिबागेत सर्वाधिक म्हणजे सर्व नगरसेवकांमध्ये सर्वाधिक मताधिक्याने निवडून आलेला आहे. जवळजवळ 1006 मताच्या आघाडीने तो निवडून आला आणि त्यालाच त्यांनी ते कबूल केलेलं आहे.
सर, जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषदेची आणि पंचायत समितीची निवडणूक याच्यामध्ये जर आपण बघितलं तर शिंदे शिवसेना असेल किंवा अजित पवार राष्ट्रवादी असेल आणि भाजप आहे, त्याबरोबरच आता जर बघितलं तर काँग्रेस आणि शेतकरी कामगार पक्ष हे देखील पक्ष या ठिकाणी मैदानामध्ये उतरतील. कशा पद्धतीचं चित्र असेल? युती आघाडीमध्ये देखील या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावर संघर्ष सुरू आहे. काँग्रेस सध्या कुणासोबत असेल आणि कशा पद्धतीच्या या निवडणुका एकूणच लढवल्या जातील आणि यश प्राप्त होईल?
तसं बघितलं तर आघाडीमध्ये तसं कोणताही वादविवाद किंवा वितंड नाही आहे, परंतु आपण जे म्हणताय महायुतीमध्ये 100% वितंड आहे. कारण आपण आता बघतोय नगरपालिकेची जी इलेक्शन झाली त्याच्यामध्ये देखील राष्ट्रवादी अजित पवार गट तसेच जे आपले शिवसेना शिंदे गट हे एकमेकांच्या अनेक ठिकाणी विरोधात थाटले. आता बघा, कधी कधी आपण राजकारणाची जी आपण एक म्हणतो की किती खालच्या स्तराला हे राजकारण गेलेलं आहे ते आपल्याला दिसलं. जे खोपोलीमध्ये जी निर्घृण हत्या करण्यात आली, एक उमेदवार निवडून आला, भले तो कोणत्याही पक्षाचा असेल, पण त्याची बायको निवडून आली म्हणून जो प्रतिस्पर्धी उमेदवार म्हणजे ज्याची बायको होती त्याच्या नवऱ्याने सुपारी देऊन त्या निवडून आलेल्या जी आपली नगरसेविका झालेली होती तिच्या नवऱ्याचा ज्या पद्धतीने जो घात केला किंवा ज्या पद्धतीने त्यांना म्हणजे आपण बघितलं ज्या पद्धतीने त्यांना मारण्यात आलं, म्हणजे खरोखर ही जी परिस्थिती आहे, म्हणजे आपण पूर्वी बोलायचो की बाबा महाराष्ट्राचं म्हणजे पूर्वी आपण बिहार किंवा इतर जे प्रदेशात त्यांना आपण दोष देत होतो, पण सध्या महाराष्ट्र पण याच वाटेवर चाललाय का? आणि सर्वात महत्त्वाचं जर आपण बघितलं तर हे जे सर्व चाललेलं आहे हे आता जसं हे महायुतीचं सरकार आहे तेव्हापासूनच ह्या सर्व गोष्टी, कारण आधी पूर्वीचा जेव्हा काँग्रेसचा काळ होता तेव्हा ह्या पद्धतीचं असं एवढे वादविवाद आणि ह्या अशा गोष्टी नव्हत्या, पण हे जे चाललेलं आहे ते फार चुकीचंच. आणि ते जर आपण बघितलं तर जास्तीत जास्त जो वाद आहे तो महायुतीमध्येच आहे.
सर, संविधानिक मूल्य जर आपण बघितली तर लोकशाहीमध्ये मतदान प्रक्रिया आणि मतदाराला खूप मोठा अनन्यसाधारण महत्त्व आहे. मात्र आत्ता ज्या आपण EVMचा देखील लढा या ठिकाणी लढलेला आहात, EVM असेल किंवा हा जो या ठिकाणी बिनविरोध निवडणुकीत निवडून येण्याचा जो घोडेबाजार या ठिकाणी चालतोय, आर्थिक बळ देखील या ठिकाणी वापरलं जातं आणि किंबहुना अनेकदा अशा पद्धतीच्या हत्या देखील समोर येत आहेत. कसं बघता एकूणच चित्र ह्या देशाचं, महाराष्ट्राचं विदारक चित्र झालेलं आहे, कसं बघता आपला दृष्टिकोन?
खरं तर ह्या ज्या सर्व गोष्टींचा आपण उल्लेख केला हा आपल्या भवितव्यासाठी, आपल्या फक्त आपल्यासाठी नाही, आपल्या मुलाबाळांच्या, आपल्या राज्याच्या आणि आपल्या देशाच्या भवितव्यासाठी फार घातक हे सर्व चाललेलं आहे. आणि असंच जर चालत राहिलं तर फार काळ आपण स्वातंत्र्यात राहू असं वाटत नाही, कारण ज्या पद्धतीने हुकुमशाही पद्धतीने हे सर्व चाललेलं आहे, आपण बघा ह्याच्या आधी ज्या निवडणुका होत्या त्या एकनिष्ठतेने एका पक्षाचे उमेदवार एका विशिष्ट पक्षासोबत राहायचे आणि मग तिथे भले त्यांना काही मिळो न मिळो, पण ते त्या पक्षाशी एकनिष्ठ राहून, मतदारांशी एकनिष्ठ राहून ते निवडणूक लढवत होते. परंतु आताचा जो हा घोडे बाजार आपण जसं सांगितलं की अनेक ठिकाणी आपण बघाल तर बिनविरोध, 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 पण हे बिनविरोध कशाने येत आहेत? तर एक तर जे तुम्ही धमकवता लोकांना की तुम्ही त्यांना जीवे मारण्याच्या धमक्या देता की इतर कोणतेही त्यांच्या कामधंद्यांवरती, त्यांच्या घरांवरती तुम्ही ज्या पद्धतीने टाच आणण्याचा प्रयत्न करतात किंवा ज्या पद्धतीचं आता आपण राजकारण बघतोय की आर्थिक म्हणजे एखाद्याला विकत घ्यायचं, कारण बिचाऱ्यांनी काही उमेदवारांनी कधी आयुष्यामध्ये कारण मेहनत करत असतात, लोकमत फार चांगलं असतं, परंतु एकदम एवढा पैसा बघितल्यामुळे ठीक आहे, असं म्हणता येणार नाही की बाबा ते आंधळे होतात, पण थोड्या वेळासाठी का नाही, पण त्यांच्या डोळ्यावर झापड येते आणि त्या पद्धतीने हे सर्व जे चाललंय हे कुठेतरी थांबणं अत्यावश्यक आहे. नाहीतर जे आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी लोकशाही आणली, जे संविधान बनवलं आणि जो मताचा अधिकार आपल्याला, अगदी श्रीमंत असेल तरी त्याला एक मताचा अधिकार आणि गरिबाला पण एक मताचा अधिकार, आणि कोणी जी व्यक्ती जिचं वय एकदा भरलं आणि तो आपण उमेदवार म्हणून गरीब असो श्रीमंत असो, तो उमेदवार म्हणून कोणत्याही ठिकाणी ग्रामपंचायत असेल, उद्या पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, नगरपालिका असेल किंवा आमदारकी असो, खासदारकी असो, तर ती जी निवडणूक पूर्वीच्या ह्याच्यामध्ये एक चांगले जे प्रतिमेचे लोक होते ते निवडणूक जे लढवत होते ते आता ह्या असल्या घोडे बाजारामुळे आणि असल्या पद्धतीच्या राजकारणामुळे ते हे करू म्हणजे निवडणूक लढूच शकत नाही.